जय भीम मित्रांनो, मी बनवते आता राळ. शुगरवाल्यांसाठी जसं भात नाही खायचा, चपात्या नाही खायच्या, ते राळ बनवत आहे कणकीसारखी, म्हणजे भातासारखी. आणि त्याच्यासोबत बनवली आहे आंबाडीची भाजी. याला धुवून घ्यायचं, पाणी बॉईल करायला ठेवायचं. पाणी बॉईल करायला ठेवलं, धुवून घेतलं. आता तांदूळ जसे आपण बॉईल पाण्यामध्ये घालतो तसं घालायचं. मी टोटली भात चपात्या खात नाही आहे आणि ज्वारीची भाकर तेव्हा तेव्हा बनवून खाते. आंबाडीची भाजी झाली. त्यामध्ये पण कांगराळ घातलेला आहे, शिजवून कांगराळ टाकली आहे. याच्यामध्ये जशा ज्वारीच्या कण्या वगैरे लावतात त्याच्यामध्ये कांगराळ शिजवून टाकलेला आहे कण्यासारखं झाली आहे भाजी. एका गोळीमुळे मला एवढं इन्फेक्शन झालेलं आहे. असेच डाग मला पायावर, पोटावर, पाठीला पण आलेले आहेत. ते गोळी मला कधीच खायची नाही आहे, त्या कंटेनरची गोळी. आणि हे शुगरवाल्या लोकांना लवकरात लवकर गलवत आहे मांस, म्हणून लक्ष द्या मित्रांनो, सिरियस घ्या थोडं. आणि माझा व्हिडिओ कुठून पाहता कमेंट्समध्ये मला सांगा.